माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण धनत्रयोदशी अभिवाचनात्न श्रवण करूया. अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशी सण साजरा केला जातो. या दिवशी वस्त्रालंकार खरेदी करणे शुभ मानतात. उपवास करून घरातले द्रव्य अलंकार पेटीतून काढून ते साफसूफ करतात. कुबेर, विष्णू, लक्ष्मी, योगिनी, गणेश, नाग, द्रव्यनिधी यांची पूजा करून नैवेद्य दाखवतात. या दिवशी सायंकाळी धनाची आयुर्वेदिक औषधीची पूजा करतात. या दिवशी धन्वंतरी जयंती साजरी करतात. एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे स्मरण करतात. क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. यांच्यापासून आयुर्वेद विकास पावला. तसेच नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतीचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूच्या अवतारात धन्वंतरीची गणना होते. आयुर्वेदाचा अर्थ आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा होय. भारतीय आयुर्विज्ञान सर्व जगात प्रसिद्ध. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे, निरोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन केले जाते. जैन धर्मी या दिवसाला धन्य तेरस वा ध्यान तेरस म्हणतात. भगवान महावीर या दिवशी तिसऱ्या व चौथ्या ध्यानात जाण्यासाठी योगनिद्रेत गेले होते. तीन दिवसाच्या योगनिद्रेनंतर त्यांना दिवाळीच्या दिवशी निर्वाण प्राप्ती झाली. तेव्हापासून हा दिवस धन्य तेरस या नावाने प्रसिद्ध झाला. धनत्रयोदशी या दिवशी आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सायंकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात. त्याला यमदीप असे म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला पेटवून ठेवतात. दक्षिण दिशेला तोंड करून हा हात जोडून यमराजाचा खालील मंत्र म्हणून नमस्कार करतात. मृत्यू नाम दंडपाशानाम कालेन शामया सहा त्रयोदशानाम दीपदानात सूर्यज प्रियताम मम. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाही. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता. या दिवशी त्याची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो असे म्हणतात. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, राजलक्ष्मी या दीपावलीत अष्टलक्ष्मी तुमच्यावर धनाचा वर्षाव करोत. धनत्रयोदशीच्या आपणास मनपूर्वक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.